शबरी घरकुल योजनेसंदर्भात कळवण प्रकल्प येथे सुरू असलेल्या आंदोलनाला शेतकरी संघटनेने रास्ता रोको करत दर्शविला जाहीर पाठिंबा. कळवण प्रकल्प कार्यालयासमोर 1 जानेवारी 2024 पासून DYFI संघटनेच्या वतीने शबरी घरकुल योजनेची त्वरित अंमलबजावणी व्हावी यासाठी बेमुदत आमरण उपोषण सुरू आहे. आज उपोषणाचा 8वा दिवस आहे. मात्र या उपोषणाच्या मागण्यांसाठी प्रकल्प अधिकारी विशाल नरवाडे, तहसीलदार रोहिदास वारुळे व गटविकास अधिकारी निलेश पाटील यांच्याकडून ठोस निर्णय येत नाही म्हणून कळवण तालुक्यातील किसान सभेच्या व आदिवासी सामाजिक संघटनेच्या वतीने प्रशासकीय इमारत येथून कोल्हापूर फाटापर्यंत आक्रोश मोर्चा काढत त्या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. रास्ता रोको दरम्यान आदिवासी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी रोष व्यक्त करत शासन व सरकारच्या विरोधात भाषणे करण्यात आले. शेतकरी संघटनेच्या रास्ता रोको आंदोलनात प्रामुख्याने कांदा प्रश्न तसेच लाईट बिलमध्ये महावितरण कार्यालयाकडून होणारी लूट याविषयी जोरदार भाषणे झाली. या उपोषणाला काँग्रेस पक्षाच्या वतीने शीतलताई महाजन व राम चौरे तसेच आदिवासी शक्ती सेना जिल्हाध्यक्ष सुदाम भोये व ॲडव्होकेट निलेश ठाकरे यांनी पाठिंबा दिला. तसेच उपोषणस्थळी जाऊन जोपर्यंत निकाल लागत नाही तोपर्यंत किसान सभा व DYFI संघटनेच्या वतीने उपोषण चालू असणार आहे. येत्या 2 दिवसात ठोस निर्णय घेतला नाही तर बुधवारी पुन्हा जिल्ह्यातील हजारोंच्या संख्येने नागरिक आंदोलनात सहभागी होतील असे DYFI व जिल्ह्यातील किसान सभा संघटना तसेच आदिवासी संघटना अध्यक्ष यांनी इशारा दिलाय.
DYFIने सुरुवातीला एक आठवडाभर जो आंदोलन चालू केलं आणि त्याचं वैयक्तिक काय ह्याच्यात ते सर्वसाधारण जनतेचा प्रश्न आहे. आणि मला हेही पैसे सांगायचे आहे की तुम्ही 25 जूनला जेव्हा ह्या भागाच्या खासदार मंत्री स्वतःहून सांगतात की आम्ही 25,000 घरकुलं नाशिक विभागासाठी, नाशिक जिल्ह्यासाठी देत आहोत. आजपर्यंत तुम्ही जर सगळं बघितलं तर 7,000-7,500 हजारच्या पुढे अर्ज नाही, त्यातही तुम्ही निम्म पात्र करता, म्हणजे जनतेशी तुम्ही खोटं बोलत आहात, हा माझा आरोप आहे. आणि 7 दिवस जेव्हा आपल्या भागातला लोकप्रतिनिधी माजी आमदार आहेत, 7 वेळा त्यांचे चिरंजीव आहे, एका सुरगाणा तालुक्याचे सभापती आहे आणि तो माणूस इथं उपोषणाला बसतो, तर इथल्या आमदारांची जबाबदारी, जे आता सध्या आमदार असतील, खासदार असतील, त्यांचे जे कोणी असतील लोक, त्यांची जबाबदारी. हे लोक विचारते याचा अर्थ म्हणजे काय? म्हणजे तुम्ही नुसतं त्याच्याशी खोटं बोलत नाही. माझं मत आहे की या सर्व आदिवासी जनतेशी तुम्ही खोटं बोलत आहात, कारण ही शबरी घरकुलं या फक्त आदिवासींना मिळणार आहे, हे जनरलच्या एकाही माणसाला मिळणार आहे. आणि सरळ सरळ खोटं बोलायचं आणि प्रशासनाची मिलीभगत करायची असा माझा आरोप आहे. नक्की याच्याही मी तुम्हाला सांगतो की जे काही थोडंफार आता 7,000 7,500 अर्ज आलेले आहेत, याच्यामध्येही प्रशासनाचं असं आहे की जातीचा दाखला काढताना इतक्या अडचणी आणतात हे. तर मी म्हणतो सुरगाण्यामध्ये आदिवासी सोडून कोण लोक, कळवणच्या पश्चिम पट्ट्यामध्ये आदिवासी कोण आहे की तुम्ही जर तुम्हाला आदिवासी एरिया 100% पेसामध्ये जर ही गाव आहे तरी तुम्ही तिथं भेदभाव करता. आणि म्हणून प्रशासन सुद्धा या लोकांना जुमानत नाही, इथल्या मंत्र्यांना जुमानत नाही, आमदारांना जुमानत नाही, याचा अर्थ आहे.
अनेक वेळा असे आरोप करण्यात आले की ज्याचा या ठिकाणी वशिला असतो त्याचेच जे काही शबरीचे प्रकरण असतात तेच तात्काळ होतात आणि जे काही गरजू लाभार्थी आहेत त्यांचे मात्र तसेच टप्प्या पेंडिंग असतात.
सरळ सरळ ह्या लोकप्रतिनिधींचे जे काही कार्यकर्ते आहेत हे गावाला 10 आणि 20 हजार रुपये ते चालूच आहे आणि आम्ही प्रूफ पण करून देऊ शकतो, आम्ही खोटं बोलणार नाही. त्यांचे कार्यकर्ते येऊन सांगतात तुम्हाला पाहिजे, तुम्ही फक्त नावं द्या, भाऊ ताई करून देणार आहेत. मग आता कोण आहे भाऊ ताई तुम्ही बघा. असं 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 कसं काय आणून द्यावं? म्हणजे तुमचं वचक काय प्रशासनाचं? तुम्ही तेच नियमाप्रमाणे केलं पाहिजे. तुम्ही तुमच्यासमोर कागद आलेला आहे, तुम्ही ते पडताळणी केले पाहिजे. तुम्ही जर दोन स्लॅबच्या घरावाल्याला तुम्ही घरकुल देत असाल तर हे कसं शक्य आहे? तुम्ही जर दोन ट्रॅक्टरवाला आहे, त्यांच्याकडे दोन गाड्या आहेत, त्याला तुम्ही घरकुल देत असाल तर हे कसं काय? हे आम्ही कसं तपासणार?
या अधिकाऱ्यांना कोणाचा तरी आशीर्वाद आहे असं नाही वाटत?
100% त्याच्याशिवाय हे घडू शकत नाही, त्याच्याशिवाय हे घडू शकत नाही. हे सुरगाण्याला का नाही होत? हे मालेगावला का नाही होत? हे सटाण्याला का नाही होत? कळवणमध्येच का होत आहे? आणि हे गरीब लोकांची तळतळाट आहे हा. त्याच्यामुळे हे जे काही चाललं आहे ते बंद झालं पाहिजे, नंतर मोठं आंदोलन उभं राहील हे तर नक्कीच.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी व किसान सभा यांच्या मार्फत जो काय आक्रोश आंदोलन आयोजित केलं होतं, त्या अनुषंगाने त्यांनी 5 तारखेला तहसीलला निवेदन दिलं होतं. त्या निवेदनानुसार त्यांनी उपस्थित केलेले जे मुद्दे आहेत, पहिला मुद्दा जो होता तो लाईट बिलचा होता. लाईट बिलबाबत त्यांचं जे काय अतिरिक्त जे काय बिल आकारणी केलेली आहे त्या संदर्भात त्यांचा मुद्दा होता. तर त्यानुसार ते लाईट बिलाबाबत होतं. MSCBचे जे काय अधिकारी आहेत त्यांना चर्चा केली असता त्यांचं सांगण्यात आलं की बाबा जे काय बिलाबाबत जे आहे ते पॉलिसी डिसिजन असल्यामुळे पॉलिसीचं जे बिल आहे ते फक्त लाईटच केले जाते आणि जे काय चालू बिल आहे लाईट बिल त्यामध्ये 33 पॉईंट काही जे आता निर्णय जो आलेला आहे दुष्काळात त्याच्यामध्ये 33.5% जी सूट दिली जाईल चालू बिलामध्ये. त्यानंतर दुसरा जो मुद्दा होता जे कांद्याचं हमी भाव.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, कळवण.